अरे नीट काढ ना.
मासे तर झाल्यात साफ करून.
एकच नंबर. तर आजच्याला ना एकदम जबरदस्त अशा जागेवरती येऊन पोचलोय. सागमामध्ये आलोय. नदीचा संगम होतं या साईडला दोन नद्यांचं, एक आंध्रा आणि एक इंद्रायणी. तर दोन नद्या आहेत तिथं. तिथं वरती शेजारी जे आहे ना संगम आहे आणि तिथनं आहे ना थोडं खालच्या बाजूला जाळे लावणार आहे आम्ही. बघू आता किती मासे लागतात ह्या साईडला. मासे आहे ना बारकेच पकडायला आलोय, लोळे मासे पकडायला आलोय. 2-3 जाळे आहे ना एकदम नवीन बनवून आणलेले आहेत ते घेऊन आलोय. आणि एक हाय मोठं सुद्धा जाळ आहे खवले माशांचं. बघू कंचे नाही कंचे मासे सापडते ना जे एखाद्या वेळेस. आता पटापट आहे ना टूप घ्यायची फुगून, त्याच्यानंतर मग उतरता येईल पाण्यामध्ये. तर एवढ्या जागेमध्ये जाळे लावणार आहे, इथं पहिले लावणार आहे, नंतर इकडं खाली खाली लावत जाणार आहे. आणि पिंकी थांबन इथंच एवढ्या जागेमध्ये, इथंच स्वयंपाक बनवायचा आहे. तर उतरायचं आता इतक्यातच, पण कपडे सुद्धा आहे ना पाण्यात जे घालून उतरतोय ना ते कपडे विसरून राहिलेले घरीच. आता आहे ना ह्याच कपड्यावरती आहे ना पाण्यामध्ये उतरायला लागणार आहे. आता काय लांब पण आहे जायला आणि जाता तर यायचं ना आता, आणि उशीर पण होईल. तर ह्याच कपड्यावरती आता आहे ना उतरणार आहे पाण्यामध्ये.
बघा आता पाण्यात गेले ते जाळी सोडायला. नवीन आणलंय जाळं बघा, ते आधी सोडणार आहे.
बारक्या माशांचं, लोळ्यांचं.
या साईडला पक्षीचा आवाज लय येतोय भारी. बघा आता साफ केला इथं एवढा जागा बसाई पुरता. बघा इथं चूल पण बनवली मी. या साईडला अनुष्का आहे बघा. मासे बघा किती आहे बारीक बारीक. चला आता पाणी घेऊन जातो आम्ही. बघा इथनं चल, इथनं वाट आहे. पीठ आणलंय गव्हाचं, त्याचे आता चपात्या बनवणार आहे. पीठ घेतलंय मळून बघा मस्त झालंय. आणि थोडे टाइम आता ठेवते पीठ मळून. यांनी मासे आणून दिले का मग कालवण बनवते.
भात झालाय, आता चपात्या करून घेते लगेच. तवा तापत ठेवलाय आणि चपात्या घेते बनवून आता. चपात्या तर झाल्यात, भात पण झालेला आहे, त्या साईडला ठेवलाय. चपात्या झाल्यात बघा किती आहे, 1 2 3 4 5, 5 झाल्यात चपात्या. आता फक्त कालवण करायचं राहिलंय. बघा मी लमदोर आणलेला आणि ते टाकलेला तर त्याला मासा सापडला. बघा मासा काढलाय बारीक. हे आल्यात बघा.
मासे नाही घावले काहीच,
काय नाही <laughs> बघा मासे काहीच नाही गावले वाटतं.
चार लोळे घावले फक्त. बारकं जाळ लावलेलं तरी सुद्धा नाही भेटले मासे.
किती आहे
चार आहे बारीक बारीक,
बघा, 4 आहे.
कालवण सुद्धा व्हायचं नाही. लोळे आहेत आणि एक मळे मासा आहे.
बघा लोळे आणि मळे आहे, 3 लोळे आहे ना, एक मळे आहे.
हा
ठेवा इथं पाण्यात,
कालवण होईल का?
बघते मी टाकून. मी पण पकडला एक मासा.
काय एक भेटलं
हा
काय गाळावरती?
हा गळाने पकडलाय
जाळायला तर काय लागत नाही.
बघा
किती मोठं आहे का दाखव बरं.
आहे, बघा बघा एवढा आहे.
तर पाच तर झालं, एक बारा तरी गाळायला लागलंय.
<laughs>
तर बाहेर सुद्धा आहे ना निघून आलोय आणि मासे काही लागलेच नाही अजिबातच जाळ्याला. चारच मासे घावलेत बारीक बारीक, 3 लोळे आणि एक माळ्या मासा आहे. तर आता आहे ना त्याचीच रेसिपी बनवायची. इकडं आहे ना पिंकीने एक पकडलंय गाळावरती. इथं घरनं आहे ना लमदोर सुद्धा आणलेलं एक, आणि सगळं झालंय पिंके बनवलंय ना सगळं.
हा भात पण बनवलाय मी आणि चपाती बनवली,
तर पिंकीने ना भातही बनवलाय आणि चपाती सुद्धा बनवली. तर पिंकी आहे ना पीठ लावून टाकते,
थोडस पीठ लावते
जास्त नाही थोडं लावायचं आहे नाही का,
बघा. हा एवढं.
कारण तर बारीक बारीकच मासे आहेत. आणि मासे आहे ना बारीक बारीक खायला लय वाटतात सुद्धा असं वाटतंय नाही का पिंके, बारीक बारीक असे टोचे मारतात.
हा राहिलं गुंतून वाटतं.
मला वाटलं भेटलाय मासा.
<laughs> बघा मासा गवत आलंय गळाला.
इथं बरंचसं गवत आहे ना, त्याच्यामुळं गवत पण अडकतंय.
हा, अनुष्का मदत करते मला बघा,
अनुष्के, तू गळाला लावायला बनवले ना?
गोळे बनवून देते.
पकड एखादा पिंके.
हा.
अनुष्के बनवले ना सगळे तू गोळे? बघा हे असे काय मासा लागलाय
हो, इकडे बघा मासा लागला. हा,
बघा पिंकीला आहे ना, परत एकदा लागलाय मासा. बारीक आहे का मोठा? मोठा
मोठा मोठाच वाटतोय.
तिकडं वडतंय म्हणलं.
हा बघा.
बघा चांगल्या मोठ्या साईजचा आहे मासा. नीट काढ, नीट काढ, निष्ठन निष्ठन, अरे नीट काढ ना. तर बघू शकताय जबरदस्त एकदम मोठ्या साईजचा मासा. आणि सेम तसाच आहे मासा आहे हो, नाही का?
हा, मोठा लागलाय.
सेम तोच मासा आहे, पण बघा एकदम मोठ्या साईजचा आहे, जबरदस्त. जाळ्याला मासे नाही लागत आणि इथं आहे ना गळ्याला सुद्धा मासे लागायला लागलेत. बारीक बारीक सुद्धा आहे ना लय वाढतात मासे, नाही का?
हा,
आणि त्याच्यामध्ये मोठा सुद्धा लागलाय.
टाकू का याच्यात गांजव्यात?
हा टाक, हा ठेव.
बघा, कालवण तर होईल आपलं ना.
तर आता आहे ना कालवण तर होणार आहे. बघा एकच नंबर.
मोठा लागलाय मासा. पाण्यात ठेवू का इथं?
हा तर मासे आहे ना इथं मस्तपैकी लागायला लागला सुद्धा. आणि आता इतकं पीठ आहे ना तितकं संपू,
हा
त्याच्यानंतर आता कालवण सुद्धा अजून बघू, एखादा भेटला तर भेटला. पण आता आहे ना कालवण तर होणार आहे नाही का पिंके?
हा, कालवण तर होणार आहे. बरं थोडं टाकून बघू ना अजून.
आता हा एखादा भेटला तर भेटला.
<laughs> एक.
दोन तर पकडल्यात पिंकीने. बघा जास्त लांब पण नाही आणि त्याला आहे ना मेन म्हणजे शिस पण नाही. तर दोन तर आहे ना पिंकीने इथंच पकडले गाळावरती लमदोरला. आणि आता कालवण तर होईनच, नाहीतर आहे ना चार माशांचं सुद्धा आहे ना, 4 ते 5 माशांचं सुद्धा आहे ना बनवायचं होतं. त्याच्यात ते एकदम मोठ्या साईजचा मासा लागलेला आहे आता गळाला. आता त्याची रेसिपी बनवू इथंच एवढ्या जागेमध्येच. आणि चपात्या आणि भात तर बनवून घेतलाय पिंकीने अगोदरच. तर आता मजा येणार आहे. इथं सावलीसुद्धा एकदम भारी आहे. बघा सगळे झाड आहेत तिथं, जांभळींचे झाड आहेत, गावरान जांभळे ते लहान लहान गावरान असते जांभळे ह्या झाडांना होते ना. आता मग झाल्यातच तयार, बारीक बारीक आहेत.
तर पिंके घे आता तू बनवून.
तुम्ही काढता का मासे?
तर आता पिंकी मासे सुद्धा काढून घेते, कालवण बनवायचं आता. त्याच्यामध्ये पहिला पिंकीने पकडलेलं हो इथं, आणि त्याच्यानंतरचा हो मोठा मासा बघा किती मोठा आहे.
आपलं कालवण होणार आहे मस्त.
आता आहे ना बघा ह्यांचंच आम्ही कालवण बनवणार होतो. हे बारीक मासे 4 आणि हो एक या साईडचा आणि हो नंतरचा मोठा एकदम मासा लागलाय गळाला. तर बघा इथं आहे ना आता पिंकी मासे साफ करून घेते. बघा मस्तपैकी आहे ना झाडांची सावली सुद्धा आहे बघा, एकच नंबर. आणि आजच्याला आहे ना जाळ्याला तर मासे आहे ना काहीच लागले नाही, 4च भेटलेले. त्याच्यानंतर गळावरती पिंकीने पकडलेत मासे आणि आता कालवण सुद्धा सुरुवात झाली. मग साफ करून घेते पहिले तर मासे. माळ्या मासा सुद्धा एक लागलेला जाळ्याला,
तोच पहिला साफ केलाय बघा.
ह्यो एक पकडला ना तो.
हा यो एक पकडलाय, यो पण चांगला लागतो ना खायला.
हा बघा ही लोळे अंडी आहे का पिंके का नाही?
नाही अजून झाले, इथून पुढं होते ना अंडी त्यांना, कारण की आता पावसाळा आला ना, अंडी तयार होते त्यांना लोळ्यांना.
हा
या बारीक आहे, मोठ्या आहे लोळ्या त्यांना झाल्यात अंडी.
मोठ्या लोळ्यांना झालेच असतं ना अंडी. आणि
हे बारीक आहे ना, तर सगळ्या माशांना होती ना अंडी.
हा
अंड्यावरच्या लोळे होत्यात ना मग ना लोळ्यांना लय गिराईक असतंय ना मार्केटला. बरं काही मासेच नाही सापडत.
तर मासेच नाही ना मेन माय भेटत जास्त, गिराईक तर भरपूर आहे पण मासे जरा आहे ना कमी सापडायला लागल्यात. ह्या बघा लोळ्या साफ करून घेतल्यात. इकडं माळ्या एक आणि 3 लोळ्या भेटलेल्या आणि 2 आहे ना लाल परणी, ती सुद्धा आहे ना पिंकीने लाल परणी जे आणि ती मोठ्या साईजची आहे ना ते सुद्धा ते जे सेम मासा.
मासे तर झाल्यात साफ करून, धुवून पण घेतल्यात लगेच मी. आज काही कढई नाही आणली मी. यो भात आहे तो डब्यात ठेवते आधी, तो डबा आणलाय त्याच्यात, आणि मग ते पातेलातच कालवण बनवणार आहे.
डब्यात घेतलंय भात काढून बघा, तर याच्यातच बनवणार आहे.
बघा इथं आहे ना एकदम भारी जागा आहे आणि उथळ आहे इथनं नदी. तर इथनं आहे ना पलीकडे सुद्धा जाता येते, जास्त खोल नाही मग कमरा इतका. आणि तिकडं थोडं पलीकडच्या साईडला ना थोडं खोल आहे, पण इथनं आहे ना जाता येते, चालत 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 आहे ना जाता येते. बघा अनुष्का धुवून घेते आता पातेलं. मासे सुद्धा बघा इथे मासे सुद्धा आहे ना आलं जमा झालं. अनुष्का तिकडं पाणी टाक, त्याच्यामधलं भातच आहे ना पाणी, तिकडं आतमध्ये टाक थोडं, मग त्याच्यावर ना मासे येतील. हा बघा तिथं आता आहे ना मासे जमा झालेत बघा किती. तर बघा इथं आहे ना इथं स्वयंपाक चाललाय झाडांमध्ये सावलीला.
चूल पेटून घेतली आणि मसाले पण घेतल्यात याच्यात डब्यात. इथं कांदा कापलाय बघा, कांदा शिजलाय. टोमॅटो पण टाकलंय, मिरच्या, टोमॅटो, लसूण आणि कांदा शिजवून घेते आधी मस्त. आणि मसाल्याची कागदा असतात ना ते लगेच मी चुलीमध्ये जाळून टाकते, कारण की इथं घाण नाही टाकत. बघा आता मसाला टाकून घेतलाय, पाणी पण थोडं टाकलंय बघा, शिजत ठेवलंय. तर मासे टाकून घेणार आहे. तो मोठा मासा होता ना त्याची अंडी बघा, अंडी आता तयार झाल्यात, बारीक बारीक अंडी पण झाल्यात त्यांना. हे बघा कालवण मस्त तरी आली त्याला तेलाला. तर थोडं पाणी टाकून घेणार आहे लगेच.
बघा मस्त उकळी आली कालवणाला. बघा मी इथं बसलेले कालवण बनवत होते, तोपर्यंत त्यांनी बघा मोहळ काढून आणलंय. <laughs> लगेच बरं सापडलं तुम्हाला. बघा
आता सीजन आहे.
कुठं होता असं?
तिकडं वरती.
अनुष्का जवळ मध आहे बघा.
बघ मध पण आहे त्याला.
हा. माश्या सुद्धा आहे त्याला.
भरलेलं आहे ते पूर्ण मधाने.
बघा.
झुडपं जरा जाड असले ना मग त्याच्यामध्ये असतात ते मोहाळ.
हा.
आणि ह्यो सीजन आहे मोहाळांचा, कारण तर बाजरी असते ना आता फुलांवर, तर त्या टायमिंगला मध भरपूर असते मोहाळांना.
हा.
तर बघा आता अनुष्केला देते पिंकी मध.
खालीच पडतंय ते. घे खा. हात कर इकडं, हात कर. तोडलं ना सगळं खाली पडतंय एकदम.
हा, जास्त मोठं नाही, आपण संपून टाकू ते आता,
<laughs>
पण मध भरपूर आहे त्याला.
एवढा खासान का तुम्ही?
खा ना तुम्ही पहिलं खा,
लय गोड आहे,
ताजं पण आहे ना.
ताजं पण आहे.
बघा एकदम फ्रेश मध. हे अनुष्के, झालं का कालवण आपलं?
गांजा खा. हा झालंय, या आता जेवायला.
चला जेवायला बसू आता आपण. आणि मी इथंच बसतोय. आणि कालवण बघा बारक्या पातेल्यामध्ये एकच नंबर. नंतर नंतर आहे ना बारा पिंकीला एक मासा सापडला, त्याच्यामुळे बघा इतकं तरी कालवण झालंय. पिंकीने काढला मासा पकडला आणि त्याचे रेसिपी सुद्धा बघा. आणि त्याच्या संग आहे ना भरपूर आहे, तिकडं भात आहे आणि चपाती दाखव बरं पिंके. चपात्या सुद्धा बनवून घेतल्यात नदीवरतीच. अनुष्का तुला कोणता मासा पाहिजे, लोळी, माळ्या का मोठा मासा? मोठा मासा.
तिला मोठा खायचा आहे. तू एक चपाती खाशील ना?
बघा गळावरती पकडलेला मासा ह्यो.
एक घे चपाती.
चपाती एक खाशील ना पूर्ण संपून टाकायची. त्याच्यानंतर भात पण आहे. भात आहे ना पिंकीने भरपूर केला आजच्याला. आणि आज आम्ही तिघच जण आहे, रोयदास नाही.
आणि थोडासेच घातलेला आम्ही. ले घ्या तुम्हाला पण आता.
तर बघा पिंकीने दिलंय वाढून मला सुद्धा ताट.
चपाती देऊ का नको? <laughs> मासे का तुम्ही?
तर भाकरी केल्या ना तर एकदम भारी वाटतंय नदीवरती चपात्या.
हे घ्या,
तर चपात्या बनवल्यात पिंकीने आजच्याला आणि माझ्या येणार आहे जेवायला. बघा अनुष्कीने केली सुरुवात. अंडी सुद्धा आहेत बघा अनुष्की इथं थोडी त्या साईडला आणि इथं पण आहेत ना.
मी पण घेते आता वाढून.
तर आजच्याला ना साधी सिम्पल रेसिपी आहे माशांची, पण एकदम भारी दिसते. काटे भरपूर आहेत त्या माशाला.
खाली टाक खाली.
खाली टाका तिकडं.
मस्त झालंय कालवण.
मस्त झाले ना.
हा.
तर आता मी सुद्धा आहे ना जेवण घेतोय. ताट आले वाढून बघा, एकदम भारी लोकेशनवरती. इथं शेजारीच पाणी आणि या साईडला पूर्ण आखी झाड आहेत, त्याच्या सावली खाली बसलोय आम्ही जेवायला. तर या जेवायला आता आम्ही जेवण घेतोय. तर आता आहे ना जेवण सुद्धा झालंय. पिंकीने बघा पिशवी सुद्धा भरून घेतले, पण एक अजून सुद्धा आहे ना बाकी राहिले. अजून टोपाची हवा सोडलीच नाही, विसरूनच गेलो तिथं. तर आता सगळं झालंय, उरकलंय. आता गाडीला आहे ना पिशवी सुद्धा बघा लावून घेतल्यात. आता निघायचंय घरी. आणि आता आहे ना हवा सुद्धा भरपूर सुटली, मग पावसाचं वातावरण सुद्धा झालं, इतकं आभाळ निघालंय ना वरती ढगाड बघा या साईडला इतकं ढगाड निघालं. आणि या साईडला ना पाऊस सुद्धा येऊ शकतोय, कारण तर आहे ना आता 2-3 दिवसापूर्वी ना बराचसा पाऊस झाला या साईडला, तर त्याच्यामुळे ना आता निघून सुद्धा जायला लागणार आहे. पाऊस तर येऊ शकतोय. तर चला आता घरी निघाले. आजच्याला तर काही मासे विकायसाठी नाही सापडले, फक्त आपल्याला ना रेसिपीसाठी सापडले. कसे तरी पकडले पिंकीने गाळावरती लमदोरने. तर बाहेर इतका पाऊस पडायला लागला ना आता बघा, पावसाचा आवाज येतच असन. हे काय हे अनुष्का, आताच आम्ही नदीवरनं आलोय आणि पाऊस बघा लगेचच घरी आलोय बरोबर. का म्हणतो हा.